त्या दिवशीपासून आम्ही कोलंबीपासून ही जनआशीर्वाद यात्रा चालू केली. जवळपास मांजरम सर्कल पूर्ण झालेलं आहे, बरबड्या सर्कल म्हणजे बरेचसे गावं झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी एक चांगला रिस्पॉन्स, एक चांगली
पुढच्या येणाऱ्या संधीला छाटून काढली पाहिजे आणि आम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आपलं सगळ्यात श्रद्धास्थान असलेलं आणि ज्या कोलंबीचं महत्त्व या भारत देशामध्ये आगळं वेगळं आहे. तिथलं ब्रह्मयंत्र, त्याची जी शक्ती आणि तिथल्या गुरुचं आपल्या सगळ्यांनी त्यांच्या असतं की मला मावळ्याचीच गरज नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजाला राजू त्या ठिकाणी स्वराज्य स्थापन करता आलं नसतं. आणि मग कार्यकर्ते असतील, मावळे असतील, यांना जपण्याचं काम, यांना जोपासण्याचं काम त्या ठिकाणी कुठल्याही नेत्याने आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि आज मी 96पासून ते आज त्या ठिकाणी 2024 आहे, या कालावधीमध्ये मी आजपर्यंत 28 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्याकडनं कुठलाच कार्यकर्ता त्या ठिकाणी दूर गेला नाही, कुठलाच माझा मित्र माझ्यापासून दूर गेला नाही. एवढं आम्ही त्या ठिकाणी जोपासण्याचं काम केलं. कारण राजकारण करत असताना आमचं वैभवच ते आहे. जोपर्यंत आमच्या अवतीभोवती चार माणसं दिसणार नाही तोपर्यंत आमचं त्या ठिकाणी काही चालणार नाही. आणि म्हणून आज मी कुठल्याही, आज तुम्ही सांगा साहेब, मी कुठला, मी तर आज तुमच्याकडे, तुमच्या गावामध्ये पहिल्यांदा माझ्यासाठी आशीर्वाद मागायला आलो. आजपर्यंत आलो असेल खासदार साहेबासाठी, वसंतराव पाटलासाठी, प्रताप पाटलासाठी, राजेश पवारसाठी, माणिक लोहगावेसाठी, पण पहिल्यांदा या 28 वर्षाच्या कालावधीमध्ये मी तुमच्या सुखादुखामध्ये नेहमी आहे. तुमच्या इथले काही प्रश्न सोडवले असतील, तुमच्या इथले काही लोक माझ्याकडे काही प्रश्न घेऊन आले असतील, त्याचं मी सोडवण्याचा आवर्जून त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि या 26 वर्ष 28 वर्षामध्ये मी हेच काम त्या ठिकाणी सातत्याने जनतेत राहण्याचं केलं आहे. पण आज याचा एक शिदोरी घेऊन त्याचा मोबदला म्हणून आज तुमचा आशीर्वाद त्या ठिकाणी मागायला आलो. कारण आशीर्वाद मागण्याचं कारण बी असं आहे की त्याचा एक खुलासा झाला पाहिजे. कारण 2017मध्ये, 2012मध्ये पहिलं मला पक्षश्रेष्ठींनी सांगितलं की तुम्हाला तळेगावचं इलेक्शन लढायचं आहे. जाधव सर असतील, आमच्या सगळे इथले काही असतील, काही सहकारी, त्यांना माहीत आहे की ज्यावेळेस तळेगावमध्ये मला सांगितलं लढा म्हणून, त्या ठिकाणी माझ्याकडे त्या ठिकाणी तळेगाव कुठं आहे मला माहीत नव्हतं, तळेगावमध्ये किती गाव आहेत माहीत नव्हतं, तळेगावमध्ये कोण कार्यकर्ते आहेत माहीत नव्हतं. मी पक्षश्रेष्ठीला सांगितलं की साहेब, तळेगावमध्ये मला त्यांचे सहकार्य मला येणाऱ्या पुढच्या इलेक्शनमध्ये लाभेल असं मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. त्याच्यानंतर 2017मध्ये मला मांजरम सरकारमध्ये सांगितलं पक्षाने की तुम्हाला उमेदवारी घ्यायची आहे. त्यावेळेस सर तुम्ही साक्षीदार असाल, त्यावेळेस आपली तयारी
थांबा, थांबा.
ऐका, आरोप करा हा तुम्हाला म्हणणार. पण मी समजा उद्या तुमचा आमदार झालो, तुमच्या पदार्थ पाडून देणं त्या ठिकाणी आमच्या हातात असल्यामुळं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी मी कुठं कमी पडणार नाही. काही विषय आमच्या आंदोलनाने मांडल्या उद्योगाच्या, ते खरं आहे. मलाही त्या ठिकाणी तुम्ही म्हणशाल आमदार होऊन काही मिळवायचं नाही, पण काही प्रश्न आपल्या या मतदारसंघातले शिल्लक आहेत विकासाचे. सगळ्यात मोठा प्रश्न आहे आपल्या या पाण्याचा. गोदावरी नदीमधलं 127 TMC पाणी आपल्या मराठवाड्याचं, काही इथे तरुण मंडळी असतील तर मी तुम्हाला त्यातला सांगतो अभ्यास थोडा. मराठवाड्यातलं 127 TMC पाणी आपलं त्या ठिकाणी गोदावरी नदीमधून आंध्र प्रदेशमध्ये वाया जातं आणि आपल्या बारूचं तळ हे फक्त 12 TMCचं आहे. आणि किती किती पाणी आपण वाया घालतो आपल्याकडे साठा नसल्यामुळं. आपल्या बारूचे 11 तळे भरतील एवढं पाणी आपलं दरवर्षी आंध्र प्रदेशमध्ये आपल्या हक्काचं त्या ठिकाणी जातं. त्याच्यापेक्षा जास्त 30-40 म्हणजे 300 350 त्या ठिकाणी पाणी आपण त्या ठिकाणी वाया घालतो. पण हे जर पाणी आपण लिफ्ट करून जर बारूच्या तळ्यात आणलं, आज बारूचं तळ आपल्याला त्या ठिकाणी भरता येईल. आज बारूच्या तळ्याच्या माध्यमातून आपण सरकारने सोय केली, आपलं लोगाचं तळ त्या ठिकाणी भरायची, त्याही कॅनलमध्ये तिथून पाणी जायचं आपण नियोजन केलेलं आहे. पण हे जर नियोजन झालं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्याला कोणाकडे त्या ठिकाणी हात पसरायची गरज नाही. मी काल त्यांच्या गावात गेलो अंतरगावला, आमच्या गावचा एक गाव होता, त्यांनी सांगितलं की मी ड्रॅगनचे फळ लावलं म्हणून, ड्रॅगन, आणि 20 गुंठ्यामध्ये त्यानं 4 लाखाचं उत्पन्न ड्रॅगनचं त्या ठिकाणी काढलं, 4 लाखाचं. आणि म्हणून त्यांना मी त्याला विचारलो किंवा कुठं प्रशिक्षण घेतलं, त्यानं मला कुठंच घेतलं नाही, यूट्यूबवर बघितलं आणि यूट्यूबवर बघून जसं यूट्यूबवर दाखवलंय तसंच मी केलो. आणि मी जाऊन त्या ठिकाणी
एक घड 25 किलोचं आहे.
मी त्या ठिकाणी जाऊन आज माझं त्यांना सांगितलं की माझ्या फळाला आज 150 रुपये किलो भाव लागला आणि 100 रुपये किलोच्या आजपर्यंत भाव कधीच गेला नाही, कारण जागतिक मार्केटमध्ये ड्रॅगनला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
वंगल्या जमिनीमध्ये खारकाचं विकणे.
जसं आपल्याकडं आपले प्लेटलेट कमी झाले की सगळ्यात पण डॉक्टर सांगते ड्रॅगनचे फळ खा. म्हणून आपण ते अशाही पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपल्या तरुण पोरांना त्या ठिकाणी असंही प्रशिक्षण देणं गरजेचं आहे.